ठीक आहे, स्टार्ट.
हां, नमस्कार. मी जयेंद्र पाटील. अ, मी अ, बावड्या गावाचा रहिवासी आहे आणि सांगायचं म्हणजे की मला जवळजवळ ते तीस वर्षाचा अनुभव आहे आणि त्यातला बराचसा पंचवीस वर्षाचा अनुभव हा जर पाहिला तर हा अ, आपली जी सप्लाय चेन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे आपल्याकडे आता वाढवण बंदर येऊ घातलेला आहे, म्हणजे जे एन पी टी झालं आणि इतर काही वेअरहाऊसिंग आणि हा भाग हा इकडला आहे. आणि त्यामुळेच मला माझा काही अनुभव आहे जो आपल्यासोबत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्या अनुभवाच्या जोरावरती आपण आपले काही मागण्या ज्या आहेत ते मांडू शकतो आणि अ, जे काही जे एन पी टीचे अधिकारी वगैरे असतील किंवा सरकारी अधिकारी त्यांच्याशी आपण आपल्या मागण्या योग्य प्रकारे आपण बोलू शकतो. तर प- सर्वप्रथम म्हणजे आपण इकडे लक्षात घ्यायला पाहिजे की जे एन पी टी काय आहे, हे बंदर काय आहे. तर हे जे आपल्याकडे ते बंदर येतं आहे तो एक जे एन पी टीचा एक भाग आहे आणि जे एन पी टी म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ही एक ट्रस्ट आहे जी गव्हर्नमेंटने बनवली होती आणि त्यांनी सुरुवातीला साधारणपणे एक ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये ही अ, जे पोर्ट आहे हे न्हावा शेवा, त्यातीलच शेवा एक गाव आहे, ह्या ठिकाणी सुरू केलं होतं. आजच्या डेटला तिकडे साधारणपणे एक पाच पोर्ट चालू आहेत. ओके. आणि आजच्या दिवशी जर बघायचं झालं, जरी सुरुवात ही जे एन पी टीने केली असली तरी आजच्या दिवसाला बघायला गेलं तर जे एन पी टी त्यातलं एकही पोर्ट स्वतः ऑपरेट करत नाही आहे. म्हणजे त्यांनी सुरुवातीला स्वतःचं पोर्ट ऑपरेट केलं, पण नंतर अ, जसं N S I C T असेल, जे सुरुवातीला पी अँड ओ पोर्ट आणि नंतर मग डी पी वर्ल्ड चालवत होतं साधारणपणे एक अठ्ठ्याण्णव साली वगैरे, आणि डी पी वर्ल्डने टेक ओव्हर केलं दोन हजार चार साली, ते चालवत आहे. आणि त्याच्यानंतर मग तिकडे आलेले जी टी आय, जे मर्स्कचं टर्मिनल आहे, A P M terminals G T I, ते झालं. त्याच्यानंतर पोर्ट ऑफ सिंगापूर ऑथॉरिटी आहे, ते तिसरं टर्मिनल झालं. त्यानंतरच N S I G T हे डी पी वर्ल्डचं दुसरं एक एक्सटेन्शनचा भाग ज्याला आपण म्हणतो, विस्तारित भाग आहे, तरी पण ते एक वेगळं एक टर्मिनल आहे, ते एक चालवत आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे एन पी टी जे स्वतःचं जे पोर्ट होतं ते त्यांनी जे एम बक्षी जे एम बक्षी आणि C M A C G M ह्यांनी जॉईंट व्हेंचरमध्ये दुसरं एक पोर्ट बनवलं. तर असे हे पाच पोर्ट तिकडे ऑपरेट होत आहेत आणि जे एन पी टीचं स्वतःचं असं आजच्या दिवशी एक कुठलंही पोर्ट तिकडे नाही आहे. म्हणजे जे एन पी टी जर आपण इकडे विचार केला तर काय आहे, तर इकडे केवळ एक अ, म्हणजे त्याला एक आपल्या साध्या भाषेत सांगायचं तर एक दलालासारखं काम करणार आहे. म्हणजे जमीन असणार आहे इकडल्या लोकांची, समुद्र असणार आहे इकडल्या लोकांचा, आणि त्याच्यानंतर जे एन पी टी हे इकडे बंदर दुसऱ्यांच्या मार्फत बांधेल आणि ते तिसऱ्याला चालवायला देणार आहे. जसे तिकडे काही पाच ऑपरेटर चालवत आहेत आजच्या दिवशी, तसेच काही चालवतील. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे असं जसं अदानी वगैरे असे सारखे महत्त्वाचे लोक इकडे त्यावेळेला असणार आहेत. तर त्यामुळे समजून घ्यायला पाहिजे की जेव्हा हे पोर्ट जात आहे, साहजिकच आहे की इकडली जागा ही खूप सुपीक जागा आहे, इकडली अ, फळबागा आहेत, खूप निसर्गरम्य असं ठिकाण आहे आणि कोणालाच अशी इच्छा नाही आहे की आपण इकडली जागा असंच कोणाला तरी द्यावं. भले ते प्रकल्प इकडे यावं ही इकडल्या लोकांची बिलकुलच गरजही नाही आहे आणि इच्छा पण नाही आहे. त्याच्यामुळे हा प्रश्नच येत नाही आहे की इकडे आपण स्वतःहून इकडे कोणाला तरी जमीन विकायला चाललेले आहेत. त्याच्यामुळे इकडे लोकांना जमीन द्यायची बिलकुलच इच्छा नाही आहे. राहिला प्रश्न इकडच्या लोकांचा, तर इकडचे जे मुख्य लोक आपण जर म्हटलं तर चार वर्गामध्ये त्यांना आपण अ, त्यांचा भाग करू शकतो. तर एक आहे शेतकरी, जो महत्त्वाचा सगळ्यात भाग आहे. त्यानंतर कोळी समाज जो समुद्रावरती अ, अ, अवलंबून असतो. त्यानंतर इकडले असलेले डायमेकर्स आणि चौथा म्हणजे नोकरदार वर्ग. आपल्या जवळच मुंबई आहे आणि जवळच तारापूर एम I D C आहे. याच्या व्यतिरिक्त टॅप्स आणि थर्मल पॉवर असे काही प्रकल्प आपल्याकडे आधीच आलेले आहेत आणि तिकडे बऱ्यापैकी लोकांना रोजगार उपलब्ध आहे आणि शेतीतनं इकडे बऱ्यापैकी उत्पन्न मिळत असल्याने आणि डायमेकिंग तसेच आपलं मच्छीमारी व्यवसाय ह्यातनंही बऱ्यापैकी उत्पन्न मिळत असल्यामुळे इकडला समाज हा खूप सधन नसला तरी पण आपली बऱ्यापैकी रोजीरोटी सांभाळून आहे. त्यांना खूप काही कोणाकडे हात पसरायची गरज कधी लागलेली नाही आहे. मागच्या पन्नास वर्षात जर तुम्ही इतिहास काढला तर इथे कुठल्याही प्रकारे एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केले शेतीसाठी म्हणून असं तुम्हाला एकही उदाहरण इकडे सापडणार नाही आहे. आणि बरीचशी जी शेती आहे ही बागायती शेती आहे, त्याच्यामुळे साहजिकच त्यांचं उत्पन्न हे साधारणपणे बऱ्यापैकी लोकांना मिळत आहे आणि कुठल्याही प्रकारे आणि त्यांचाच काही दुसरी पिढी वगैरे इतर ठिकाणी चांगल्या हुद्द्यावरती काम करते, त्यामुळे चांगलं त्यांचं आयुष्य चाललेलं आहे आणि त्यांना एक निसर्गरम्य एक वरदान लाभलेलं, निसर्गाने वरदान दिलेलं अशी जागा त्यांना मिळालेली आहे. त्यांना अशी ती कोणालाही द्यायची नाही आहे. परंतु एखादा प्रकल्प येतोय जो आपण म्हणतो की देश हितासाठी आहे, तो किती देशात हितासाठी आहे की कोणाच्या वैयक्तिक हितासाठी आहे तो भाग वेगळा, तिकडे आपल्याला जायचं नाही आहे. परंतु जर तो येऊ घातलेला आहे आणि आपल्याला जर द्यायचंच आहे तर साहजिकच आहे की आपल्याला त्याचा योग्य मोबदला हा मिळाला पाहिजे. मग योग्य मोबदला जेव्हा आपण म्हणतो मग तो काय, तर जेव्हा आपण इकडे आपली जमीन जाते मग तुम्ही आपल्याला म्हणणार की तुम्ही आम्ही तुम्हाला रेडी रेकनरनुसार इकडे भाव देऊ, त्याच्या चारपट देऊ, पाचपट देऊ. पण रेडी रेकनर काय आहे, जर इकडे जमिनीचे व्यवहारच होत नाही आहेत, लोकं जमीन विकत नाही आहेत, एखादी जमीन कोणतरी पडीक पडलेली आहे, कधीतरी कोणीतरी येतो आणि विकतो, जो इकडे राहत नाही व्यक्ती, तर त्याचा तुम्ही भाव घेणार का? आणि बऱ्याचशा वेळेला जेव्हा आपण जमिनीचा व्यवहार करतो तर त्यावेळेला कुठे आपण पाहतो की जो भाव ॲक्च्युअलमध्ये प्रत्यक्षात दिलेला आहे तो आपण कागदावर घेतो का, तर तेही होत नाही. मग तुम्ही असा कागदावरचा असलेला भाव जो कधीतरी व्यवहार होतो तो तो घेऊन जर तुम्ही लोकांना जमिनीचे भाव दिले तर लोकांना कवडी मोलाने ती जागा जाणार आहेत. तुम्ही बरेचसे संदर्भ आपल्याला देता येतील, जसं काय अटल सेतू असेल, नवी मुंबई विमानतळ असेल, विरार अलिबाग कॉरिडॉर असेल, त्याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर बुलेट ट्रेन असेल किंवा बडोदरा हायवे असेल, तसे बरेचसे प्रकल्प आपल्याकडे आलेले आहेत. आणि त्यातल्या त्यात आपण जर कम्पेअर करायचं झालं किंवा आपण तुलनात्मक जर बघायचं झालं तर हे पण एक पोर्ट आहे. जसं एक विमानतळ हे विमानासाठी, जसं ते एअरपोर्ट आहे तसं हे सी पोर्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो काही भाव तिकडे विमानतळासाठी किंवा नवी मुंबई विमानतळ अधिग्रहणाच्या वेळेला दिला असेल तर तोच भाव तुम्ही इकडेही ग्राह्य धरावा, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त इकडे द्यावा, कारण तुम्हाला इकडनं येणारे उत्पन्न हे कैक पटीने त्यापेक्षा जास्त आहे. तुम्हाला सरकारला मिळणारे उत्पन्न जे आजच्या दिवशी विमानतळाकडनं येणार आहे त्याच्यापेक्षा कैक पट जास्त हा आपल्या येणाऱ्या वाढवण बंदरातनं होणार आहे. त्याच्यामध्ये जर अजून विचार केला तर जमीन अधिग्रहण जी आहे ही खूपच कमी आहे. इकडनं जर पूर्ण रस्ता पाहिला तुम्ही तर तो बत्तीस किलोमीटरचा रस्ता आहे आणि त्याच्यामध्ये बरीचशी जागा ही सरकारी आहे, त्यामुळे खाजगी अधिग्रहण हे खूप कमी आहे. त्यामुळे त्यांना मोठा भाव देऊन सरकारला खूप काही नुकसान होणार नाही याच्यामधून. तर हे पण एक ग्राह्य धरायला पाहिजे. आणि राहिला प्रश्न जमिनीचा भाव देण्याचा, तर हा एक प्रश्न आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त चांगला भावाच्या व्यतिरिक्त तुम्हाला त्यांना पुन्हा एक पुन्हा जमीन परत द्यावी लागेल.
साधारणपणे जर बघितलं तर पंचवीस टक्के जमीन आपल्याला जी काही आपली अधिग्रहित होईल त्याच्या पंचवीस टक्के जमीन आपल्याला परत मिळायला पाहिजे आणि ही कुठली तरी आपली विकसित जागा असावी. म्हणजे साहजिकच आहे, ज्याची जागा रस्त्यालगत असेल त्याला रस्त्यालगत जागा द्या, ज्याची नसेल त्याला नका देऊ. पण सरकारी जमीन आपल्याकडे अजूनही उपलब्ध आहे, ती तुम्ही त्यांना परत देऊ शकता पंचवीस टक्केच्या हिशोबाने वगैरे. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही समजा विमानतळाचा जरी विचार केला आणि इकडचं उत्पन्न विचार केला तर तुम्हाला कमीत कमी इकडे पंचवीस लाख गुंठा हा कमीत कमी झाला मी द्यायला पाहिजे. त्याच्यावरती दिला तर उत्तम आहे, पण हा कमीत कमी झाला. ह्याच्या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर इकडे मिळणारं जे एन पी टीला उत्पन्न किंवा सरकारला मिळणारं उत्पन्न हे त्या ऑपरेटरकडनं येणारं भाडं आहे, त्यांच्याकडनं मिळणारी रॉयल्टी आहे, त्यांच्याकडनं मिळणारा उत्पन्नाचा शेअर आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कस्टम ड्युटी जी आहे, जे जो काय माल इकडे आयात होईल त्याच्यावरती जे काही कस्टम ड्युटी लागेल त्याचा जो फायदा आहे तो सरकारला मिळणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जे एन पी टी जे काही सर्व्हिसेस ह्या ऑपरेटर्स लोकांना प्रोव्हाइड करणार आहे, जसे की टग असतील किंवा त्यांचे काही कॅप्टन्स आहेत जे आतमध्ये जाऊन बोटी घेऊन येतात. आपल्या ह्या बोटी काही डायरेक्टली इकडे येत नाही आहेत, त्यांना एक चॅनल असतं. जरी समुद्र जरी अथांग असला तरी त्यांना एक चॅनल दिलेलं आहे, ते चॅनल त्यांना आयडिया नसते त्या बोटीच्या कॅप्टनला. अशा वेळेला जे एन पी टीचा कॅप्टन तिकडे जातो आणि ती बोट घेऊन येतो, तर त्याच्याकडनं येणारा उत्पन्न, त्याच्या व्यतिरिक्त ह्या बोटी ज्या आहे अवाढव्य बोटी आहेत, ह्या स्वतःहून काही बर्थ होत नाही आहेत, म्हणजे त्या धक्क्याला लागत नाही आहेत. मग ह्या धक्क्याला लावण्याकरता आपल्या टग ची गरज असते आणि मग हे टग ऑपरेटर, त्याच्यानंतर हे ह्या ज्या बोटी आहेत ह्या धक्क्याला लागल्यानंतर त्यांना त्या बांधाव्या लागतात, त्यासाठी असणारी मुरिंग गँग, ह्याच्याकडनं मिळणारं उत्पन्न, हे सर्व बघता आणि जेव्हा हे रस्ते होतील किंवा रेल्वे होईल ह्याच्यातनं मिळणारं उत्पन्न, रस्त्यातनं समजा टोल झाला तर टोलमधून मिळणारं उत्पन्न, रेल्वे झाली तर रेल्वेकडनं जे आहे त्याचं जसं कॉन्कर आहे रेल्वेचाच एक भाग आहे त्यांना मिळणारं उत्पन्न हे कैक पटीने जास्त आहे. आणि हे सर्वांचा विचार करता आणि याचा जो अवाक आहे हे असं नाही की हे दोन वर्ष पाच वर्ष चालणार आहे, हे वर्षानुवर्ष चालणार आहे. त्याच्यामुळे मी तर म्हणेल की जमिनीमध्ये केवळ आम्हाला असा मोबदला मिळण्याच्या ऐवजी मोबदला तर हवाच आणि सोबतच आम्हाला त्या उत्पन्नातून एक वाटा पण हवा. ज्याची जेवढी जमीन असेल त्याला त्याचा तेवढा शेअर हा कायमस्वरूपी त्या पिढ्यांना मिळत राहावा, कारण जमीन ही आम्हाला पिढ्यानपिढ्या उत्पन्न देणारी आहे. ही आज माझ्याकडे आहे, आज उद्या मुलाकडे असणार, उद्या तिसऱ्या पिढीकडे असणार आणि ती क राहणार आहे. आणि अजूनही असा मुद्दा आहे की आज जरी हे फक्त शेती किंवा बागायती करत असले तरी आमच्या डोक्यामध्ये असे बरेचसे प्लान्स रेडी आहेत, बऱ्याचशा योजना रेडी आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही ॲग्रो टुरिझम करू शकतात, काही दुग्ध व्यवसाय आहेत आणि किंवा फळप्रक्रिया आहेत. आज आजच्या दिवसाला आम्ही फक्त फळं कोणातरी विकतात त्याचा स्वस्त भाव जातो आहे, पण हीच फळं आम्ही प्रक्रिया करू शकतो. चिकू आहे, चिकूची पावडर करू शकतो, त्याचा आम्ही जाम बनवू शकतो. त्यानंतर नारळ पाणी आहे, packing water packing coconut water बनवू शकतो. त्याच्यानंतर दुग्ध व्यवसाय आहे, दुग्धापासून केवळ दूध नाही तर तूप झालं किंवा इतर काही जे लोणी आहे प्रकार आहे किंवा इतर काही आईस्क्रीम्स वगैरे आहेत ते बनवू शकतो. हे असे अनेक आपल्याकडे फळबागा आहेत आणि ह्याचं जे उत्पन्न आपण केवळ ते फळ न घेता त्याची प्रक्रिया केलेली जी फळं आहेत, सुकवलेली फळं असतील, अजून काय असेल तर ते घेण्याची कुवत आमच्यामध्ये आहे, ते शिक्षण आम्ही घेऊ शकतो किंवा आम्ही हे लवकरच सुरू करू शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त आपण इकडे स्विमिंग पूल आहे, लोकं इकडे बाहेर नेऊ शकतात. लोकांना आज ऑक्सिजनची गरज आहे, शुद्ध हवेची गरज आहे. मुंबईपासून जवळ असलेल्या ह्या भागाला ही जागा समुद्रसपाटीपासून जवळ आहे, रेल्वेपासून जवळ आहे, अशी ही मोक्याची जागा आहे, रस्त्यालगत आहे. अशा जागेला जर तुम्ही चांगला भाव दिला नाही तर उपयोग काय? कारण ह्याच जागेमधून तुम्ही जर भाव देऊ शकत नसेल त्याच्यापेक्षा जास्त किंमत आम्ही आमच्या परीने आम्ही काढू शकतो. तर ती कशी? तर हे अनेक जे व्यवसाय मी सांगितलं, ॲग्रो टुरिझमपासून ते हे सगळे दुग्ध व्यवसायापासून सर्व मधुमक्षिका पालन असेल, इतर काही असेल, ह्याच्यामध्ये आपल्याला असे बरेचसे व्यवसाय करू शकतात आम्ही आणि आमची ती पुढची पिढी हे उत्पन्न कैक पिढ्याने पिढ्या घेऊ शकते. त्याच्यामुळे आमच्याकडनं तुम्ही हे सगळ्या संध्या तुम्ही आता हिरावून चाललेल्या आहेत. मग अशा वेळेला तुम्ही काहीतरी तुटक मटक आम्हाला जर देणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही आहे. मी लोकांना नाही ही विनंती करतो, त्यांना मी आवाहन करतो की आपली पोटेन्शियल जे आहे, आपली कुवत आहे ती समजून घ्या, आपल्या जागेची कुवत समजून घ्या आणि त्याप्रमाणे आपल्याला भाव मिळाला पाहिजे, त्याप्रमाणे आपल्याला प्रकल्पामध्ये आपला हिस्सा मिळाला पाहिजे. एवढंच नाही तर ह्या गावातनं वगैरे जी काही जमीन अधिग्रहण होईल, जी काही सरकारी असू दे की खाजगी असू दे, त्या प्रमाणामध्ये त्या गावाला पण त्या प्रकल्पामध्ये हिस्सा मिळाला पाहिजे. एवढंच नाही तर जो काही सी एस आर फंड तयार होईल, सी एस आर फंड तुमचं जर वार्षिक तुम्हाला दोन टक्के आपल्या प्रॉफिटच्या करणं बंधनकारक आहे, तर तुम्ही इतर कुठेही न करता, बाहेर न करता, कारण आपण पाहिलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी सी एस आर फंड वापरलाही जात नाही आणि वापरला गेला तर तो कुठला तरी खाजगी रेफरन्सने कुठेतरी भलतीकडे वापरला जातो. तसं न करता ह्याच गावाला वापरला गेला पाहिजे. हेच नाही तर ह्या गावाकडे जेव्हा रस्ते आणि रेल्वे तयार होईल तेव्हा बाजूची जागा जी काय मोकळी राहणार आहे त्या जागेला आम्हाला चांगलं रस्ते आणि चांगली गटार किंवा त्याचं जे वीज पाण्याची सोय असली पाहिजे, जेणेकरून ह्या संबंधी जे काही इतर पूरक व्यवसाय आहेत, जसे काय वेअरहाऊसेस आहेत, C F S, I C Ds आहेत किंवा एम एम एल पी ज्याला आपण मल्टी मॉडेल लॉजिस्टिक म्हण पार्क म्हणतो, हे पार्क आम्ही करू शकतो. जर आमच्याकडे तेवढी जागा शिल्लक नसेल तर आम्ही आठ दहा पंधरा शेतकरी एकत्र मिळून सहकार तत्वावर ह्या गोष्टी करू शकतो. तर ही आमची कुवत आहे, हे नॉलेज आमच्याकडे आहे. ज्यांना कोणाला नसेल नॉलेज त्यांना आम्ही नॉलेज शेअर करायला मी तयार आहे आणि ह्या गोष्टी आम्ही तयार देऊ शकतो, तयार करू शकतो. आणि हे आमचं सर्व पाहून आम्हाला त्या प्रमाणात इकडे मोबदला मिळावा, आम्हाला किंमत मिळावी आणि आम्हाला आजूबाजूचं जाळं पण, रस्त्याचं जाळं हे आम्हाला तयार मिळावं, जेणेकरून आमचे धंदे आम्ही करू शकतो. आम्हाला कोणाला इतरांना जागा द्यायची गरज लागणार नाही किंवा त्याच्याकडनं फक्त भाडं घ्यायची गरज लागणार नाही. तर आम्ही हे व्यवसाय आम्ही स्वतः करू शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त पण जर कोणाला काय वाटत असेल की माझ्याकडनं आणखी काही माहिती मिळते का, तर तुम्ही नक्की सांगा, कारण मी ह्याच फील्डमध्ये काम केलेलं आहे. जवळजवळ पंचवीस वर्ष मी सप्लाय चेनमध्ये काम करतो, ज्याच्यामध्ये जे एन पी टीचा जो भाग आहे, ज्याच्यामध्ये डी पी वर्ल्ड जे पोर्ट होतं, जे सुरुवातीला पी अँड ओ पोर्ट म्हणून माहीत होतं लोकांना, ज्याचं नाव N S I C T आहे, म्हणजे न्हावाशेवा इंटरनॅशनल कंटेनर टर्मिनल, आणि त्याचं दुसरं एक्सटेन्शन भाग N S I G T आहे, ह्या भागात मी काम केलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ए पी एम टर्मिनल जे मर्स्कचं आहे, P S A port of Singapore authority जे टर्मिनल आहे, जे एम बक्षी आहे, ह्याच्या सर्व ठिकाणी मी काम केलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मी सी एफ एसमध्ये काम केलेलं आहे, मी वेअरहाऊसमध्ये पण काम केलेलं आहे आणि मी जे काय पोर्ट इक्विपमेंट्स आहेत त्या इक्विपमेंट कंपनीमध्ये मध्ये देखील काम केलेलं आहे. जसं की कलमार हे त्याचं नाव आहे, एक वेल नोन कंपनी आहे. आणि ह्या सर्वातनं काम करताना आणि विविध क्षेत्रातनं काम करताना तसंच विविध पदावर काम करताना हा मला बराच काही अनुभव आलेला आहे. आणि आज हा अनुभव मी आपल्या बांधवांसाठी मी शेअर करत आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये एक जागृती यावी आणि तुम्हाला कळावं की तुमचं कुवत काय आहे आणि त्याप्रमाणे आपली मागणी काय असायला पाहिजे. आपण तयार व्हायला पाहिजे आजपासूनच. आजपासूनच आपल्याकडे जे काही लोकं आहेत, आपल्याकडे विद्यार्थी असतील किंवा जे आता नव्याने तयार होत असतील, त्यांनी ह्या संबंधात जे काही कोर्सेस असतील, जसे इम्पोर्ट एक्सपोर्ट कोर्स आहेत किंवा I T I वगैरे केल्यानंतर पण हे जे जे पूरक आहेत, जसे आपण ड्रायव्हिंग लायसन्स काढून घेतलं तर आपल्याकडे येणारे जे क्रेन आहेत, जसे आर टी जी क्रेन ज्याला म्हणतात, रबर टायर गॅन्ट्री क्रेन्स आहेत त्याच्यावरती, किंवा जे समुद्रावरती काम करणारे क्रेन आहेत ज्याला एस टी एस क्रेन किंवा शिप टू शोअर किंवा त्याला अजून एक नाव आहे Q crane, Q Q C ज्याला म्हणतात, त्याच्यावरती काम करण्याकरता आपल्याला ऑपरेटर लागणार आहेत. खाली डेकवरती काम करणारे चेकर्स लागणार आहेत, डेक चेकर्स लागतील, यार्डमध्ये काम करणारे सुपरवायझर लागणार आहेत, आपल्याला मेंटेनन्समध्ये काम करणारे हे क्रेन रिपेअर करण्यासाठी मेंटेनन्सचा स्टाफ लागणार आहे, ऑपरेटर्स लागणार आहे, रीच टॅकर जे आपलं कंटेनर हँडलिंग करतात, जे सी एफ एसमध्ये किंवा पोर्टला कमी प्रमाणात पण सी एफ एसमध्ये जास्त प्रमाणात वापरलं जाते सी एफ त्यासाठी लागणार आहेत, फोकलिफ्टसाठी ऑपरेटर लागणार आहेत आणि ह्या सर्व गोष्टीसाठी सप्लाय करणारे सप्लायर्स लागतील किंवा ह्यांना पूरक असे छोटे मोठे जे व्यवसाय आहेत ते सर्व लागणार आहेत. आणि हा व्यवसाय आम्ही बाहेरच्या लोकांना देण्याआधी पहिल्यांदा आधी आम्ही आमच्या ताटात जे पडतं ते आधी बघणार आहेत आणि शिल्लक व्यवसायात मगच बाहेरच्या लोकांना द्यावं. नाही तर असं व्हायला नको की आमच्या जमिनी गेल्या, आमचं सर्व काही गेलं आणि नंतर आमच्या हाती काही आलेलं नाही. कारण ही परिस्थिती मी न्हावाशेवामध्ये बघितलेली आहे, डोळ्यांनी बघितलेली आहे, अनुभवलेली आहे. आणि मग तिकडे टॅलेंट अवेलेबल नाही म्हणून कोणाला तरी फक्त हाऊसकीपिंगमध्ये घेण्यात यावं किंवा कोणाला तरी वॉचमन म्हणून नोकरी द्यावी, त्यापेक्षा आमच्याकडे बऱ्यापैकी लोकं शिक्षित आहेत, त्यांना आतापासूनच जे एन पी टीने ट्रेनिंग्स द्यावं किंवा त्यांना आतापासूनच कामावर रुजू करावं, ट्रेनिंग म्हणून घ्यावं आणि इकडे नसेल तर त्यांना जे एन पी टीमध्ये टाउनशिपमध्ये त्यांची राहायची व्यवस्था करावी, तिकडे त्यांना ट्रेनिंग द्यावं, जेणेकरून तीन चार वर्षांनी जेव्हा तेव्हा कधी ते तयार असतील तेव्हा ते इकडे येऊन डायरेक्टली चांगल्या पदावरती काम करू शकेल. आणि तुम्हालाही म्हणजे जे एन पी टीला पण इकडे कुठल्याही प्रकारचे स्थानिक लोक उपलब्ध नाहीत अशी सबब वगैरे देऊन चालणार नाही. तर हे सगळं तुम्हाला मी फार मोठ्या पोटतिडकीने सांगत आहे. ही एक संधी आहे आणि ही संधी ठीक आहे की आपली लोकांची इच्छा तर नव्हती हे पोर्ट यावं, इकडे बंदर यावं, कारण आपण निसर्गरम्य ठिकाणी राहतोय, खूप सुंदर ठिकाणी राहतोय, पण हे जर येऊ घातलेलंच आहे तर ह्याला आपण नक्कीच संधीत रूपांतर केलं पाहिजे आणि याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याकडच्या स्थानिक लोकांना कसा होईल ते बघायला पाहिजे. म्हणून जे एन पी टीकडनं पुढे मग हॉस्पिटल असतील, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल ते बांधलं गेलं पाहिजे. कारण आजही न्हावाशेवामध्ये जे एन पी टीकडनं पस्तीस वर्ष चाळीस वर्ष होऊन देखील कुठल्याही प्रकारे इकडे चांगलं असं सु सुसज्ज असं हॉस्पिटल नाही आहे, तिकडे कुठलंही ट्रेनिंग सेंटर आजच्या दिवसाला नाही आहे. मग ही सबब आपल्याकडे चालणार नाही आणि हे प्रकल्प सुरू करण्यापूर्वी आपण ह्या गोष्टी करून घेतल्या पाहिजेत. हॉस्पिटल आधी बांधा, आधी ट्रेनिंग सेंटर आधी बांधा, आमच्या मुलांना इकडे घ्या, ट्रेनिंगला सुरुवात करा आणि मग प्रकल्पाला सुरुवात करा, जेणेकरून जेव्हा प्रकल्प सुरू होईल, तयार होईल, त्यावेळेला आपल्याकडला सगळा स्टाफ, आपल्याकडे स्थानिकांना तिकडे रोजगार मिळालेला असेल. म्हणजे आपल्याकडे आणि त्याच्याच अनुषंगाने त्याच अनुभवाने मग आपलीच पिढी ही पुढे पुढे चांगल्या पदावर जाऊ शकेल, ना की तिकडे जसं झालेलं आहे इतर ठिकाणी तसं फक्त केवळ आम्ही हाऊसकीपिंग करत राहू, इतरांचे टॉयलेट हे साफ करत राहू, तर तसं होणार नाही आहे. बस हेच मला सांगायचं आहे. कोणालाही वाटतं की माझ्याशी संपर्क साधावा, माझ्याकडनं अधिक माहिती घ्यावी, तर माझा नंबर कृपया लिहून घ्या, nine eight nine two five zero eight one zero seven. मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, nine eight nine two five zero eight one zero seven. धन्यवाद.